सगळा देश हा शिर्डीत येऊन फुकट जेवण करतो. राज्यातले तर सगळे भिकारी शिर्डीत गोळा होतात. शिर्डीतील साईबाबा संस्थानने असं मोफत जेवण देणं आता बंद करावं आणि हे पैसे मुलांच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी खर्च करावेत. देश विदेशातून श्रीमंत लोक शिर्डीत मोफत भोजन प्रसाद घेतात. 20-25 रुपये तर ते नक्कीच देऊ शकतात. हे वक्तव्य आहे अहिल्यानगरचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांचं. विखे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर साई भक्तांनी त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. साईबाबा संस्थान भक्तांच्या देणगीतून दररोज 50,000पेक्षा जास्त लोकांना मोफत भोजन देतं, पण यामुळे शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढली असून मोफत जेवण देणं आता बंद करावं अशी मागणीच सुजय विखे पाटलांनी केली आहे. इतकंच नाही तर या मागणीसाठी आंदोलन करण्याची वेळ आली तरीही आपण मागे हटणार नाही असा इशाराही सुजय विखे पाटलांनी दिलाय. शिर्डीच्या संस्थानालाच टार्गेट केल्यानं आता असंख्य साई भक्त त्यांच्यावर नाराज झालेले आहेत. पण सुजय विखे पाटलांनी अचानक शिर्डीच्या साई संस्थानाला का टार्गेट केलंय हा प्रश्न तर आहेच. शिवाय या प्रकरणामुळे आता शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या अर्थव्यवस्थेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. त्यामुळे साई संस्थान अर्थव्यवस्थेची सध्याची परिस्थिती काय आहे आणि सुजय विखे पाटील सातत्यानं साई भक्तांच्या धार्मिक भावना दुखावण्याचं कारण का ठरतात, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. शिर्डी इथं नुकत्याच झालेल्या साई परिक्रमा कार्यक्रमात सुजय विखे पाटील यांनी हजेरी लावली होती. त्यावेळी त्यांनी शिर्डी संस्थानच्या मोफत प्रसादालयावर जोरदार टीका केली. परिक्रमा ही साईबाबांच्या विचारांना सर्वदूर पसरवण्यासाठी आहे, फुकट जेवणासाठी लोकांना आमंत्रण देण्यासाठी नाही, असं बोलल्यानंतर त्यांनी शिर्डीच्या विकास कामांवर फोकस केला. ते म्हणाले की जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जी शासनाची जमीन संस्थानला दिली आहे त्या ठिकाणी वर्षभरात IPL सुरू कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. एक IPL सामना या ठिकाणी झाला तर शिर्डीची अर्थव्यवस्था बदलून टाकेल. तसंच संस्थांनी निर्णय घेताना तालुक्याचा विकास कसा होईल हे मूळ उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायला हवं. नुसत्या मोठ्या इमारती बांधून काही फायदा नाही. शैक्षणिक संकुलाला दर्जेदार शिक्षण देणं गरजेचं आहे. 12वी पास झालेल्या विद्यार्थ्याला उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा अनेक मुद्द्यांना त्यांनी हात घातला. तर इकडे साईभक्तांच्या धार्मिक भावना दुखावल्यानं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र आपल्या मुलासाठी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. साईभक्तांना प्रसाद भोजन निशुल्क सुरूच राहील, काही लोकांनी सुजयच्या बोलण्याचा विपर्यास केलाय असं ते म्हणालेत. पण आता सुजय विखे पाटील यांचं वक्तव्य सगळीकडे वाऱ्यासारखं पसरत गेलं आणि अनेक राजकीय नेते यावर चांगलेच आगपाखड करू लागलेत. आता या प्रकरणावरून राजकीय पटलावर तू तू मेमे तर सुरूच राहील, त्यात काही नवीन नाहीये. पण या गोष्टीमुळे समोर आलेल्या शिर्डी संस्थांच्या अर्थव्यवस्थेवर बोलणंही अत्यंत गरजेचं आहे, कारण लाखो साई भक्त इथं येतात, त्यांच्या भावना या संस्थानाशी जोडलेल्या आहेत. तर साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी दिलेल्या देणगीवर या संस्थांचं पूर्ण अर्थगणित अवलंबून असतं. प्रत्येक साई भक्त आपापल्या परीने मंदिरातल्या तिजोरीत पैसे, दागिने, सोन्या चांदीचे नाणे, हिरे अशा अनेक मौल्यवान गोष्टींचं दान करत असतात. सोने चांदीचे मोठे दान जसं की मुकुट, सोन्याचे हार, भांडी, मंदिरातील वापराच्या वस्तू अशा अनेक वस्तूंचं साई संस्थान टाकसाळकडून मूल्यांकन करून घेतं. यात घडणावळाची मजुरी धरली जात नाही, फक्त मूळ सोन्याची किंमतच तेवढी दानात जमा केली जाते. गेल्या आर्थिक वर्षात शिर्डीच्या संस्थानाला जवळजवळ 800 कोटी रुपयांची देणगी मिळाली होती. पूर्वीच्या वर्षापेक्षा 420 कोटी रुपयांनी त्यात वाढ झाली होती असं म्हटलं जातं.
त्यामुळे साई संस्थांची पूर्ण आर्थिक गुंतवणूक ही 2900 कोटी रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. प्रत्येक भक्त वेगवेगळ्या स्वरूपात दान करतो. काही सामान्य लोक दक्षिणा म्हणून दानपेटीत नाणी टाकतात, तर काही व्यावसायिक संस्थानाच्या देखभालीसाठी मोठ्या स्वरूपात डोनेशन देतात. मंदिराच्या ट्रस्टकडे कॅश किंवा चेक स्वरूपात हे पैसे दिले जातात. त्यामध्ये अन्नदान निधी म्हणून 96 कोटी, रुग्णालयासाठी 54 कोटी, प्रसादालयासाठी 46 कोटी, इमारतीच्या देखरेखीसाठी 32 कोटी, वस्तू स्वरूपात 8 कोटी असे एकूण 820 कोटी रुपयांचं दान संस्थांच्या तिजोरीत मागच्या वर्षी जमा झालं होतं. यातला 400 ते 500 कोटींचा निधी हा साई भक्तांच्या सोयीसुविधांसाठी शिर्डीच्या नगर परिषदेला देण्यात येतो. तसंच संस्थांच्या मालकीचे जे 24 प्लॉट आहेत त्यामध्ये मंदिरातल्या कर्मचाऱ्यांची राहण्याची सोय केली जाते. तसंच भक्तांच्या राहण्यासाठी भक्तनिवास, गाड्यांच्या पार्किंगसाठी जागा निर्माण केलेल्या आहेत. तसंच या संस्थांचे अजूनही काही मोठे प्रोजेक्ट्स अंमलात येत आहेत. त्यात लाडू आणि बुंदीच्या प्रोसेसिंगसाठी 20 मोठे युनिट उभारले जाणार आहेत. अकाउंट डिपार्टमेंटसाठी स्ट्रॉंग रूम तयार केल्या जाणार आहेत. तसंच साईनाथ रुग्णालयासाठी 16 प्रोजेक्टवर काम करणंही सध्या सुरू आहे. भारतात तिरुपतीनंतर शिर्डी हे सगळ्यात मोठं संस्थान असल्याचं मानलं जातं. आता हजारो कोटींच्या घरात या संस्थानाला जे दान प्राप्त होतंय त्यावरून आता इन्कम टॅक्सचं काय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. तर इन्कम टॅक्सच्या मुद्द्यावरून 2 वर्षांपूर्वी शिर्डी संस्थानला सर्वोच्च न्यायालयात दाद मागावी लागली होती. त्याचं झालं असं होतं की आयकर विभागाने सन 2015 आणि 16चं कर निर्धारण करताना साईबाबा संस्थान हा धार्मिक ट्रस्ट नसून धर्मादाय ट्रस्ट आहे असं गृहीत धरलं होतं आणि दक्षिणापेटीत आलेल्या दानावरती जवळजवळ 30% इन्कम टॅक्सची आकारणी केली होती. त्यावरून 183 कोटी रुपये कर भरणा नोटीस संस्थानाला देण्यात आली होती. पण संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री बानायत यांनी थेट कोर्टात धाव घेतली. त्यानंतर शिर्डी संस्थानाने आयकर अपील दाखल करून प्राप्तिकर विभागाकडे कायदेशीर लढाई लढली होती आणि शेवटी त्या लढाईत संस्थानालाच यश आलं. सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीनंतर साईबाबा संस्थानला धार्मिक तसंच धर्मादाय ट्रस्ट असल्याचं मान्य करण्यात आलं. त्यामुळे दक्षिणापेटीतील दानावर आकारणी करण्यात आलेल्या तब्बल 175 कोटी रुपयाच्या करामध्ये संस्थानाला सूट देण्यात आली होती. आता साईबाबा संस्थान ही धर्मादाय संस्था असली तरीही मंदिराचा संपूर्ण निधी हा केवळ मंदिराच्या विकासासाठीच वापरला जातोय, त्यातून कुठलीही सामाजिक विकास कामं केली जात नाहीयेत असं सुजय विखे पाटलांचं म्हणणं होतं. त्यामुळे आता दोन विरोधी भूमिका यामध्ये दिसून येतात. काही नेते मंडळी म्हणतात की लोकांच्या धार्मिक भावना दुखावू नका, त्यांच्या श्रद्धेवर संशय निर्माण करू नका. तर काही साई भक्तच असं म्हणतायत की 20-25 रुपये प्रसादासाठी देणं आम्हाला काही अवघड नाहीये, तेवढाच संस्थांचा खर्च वाचेल. तर इकडे शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी तर सुजय विखे पाटलांना थेट पत्र लिहून फटकारलं आहे. त्या म्हणाल्या की सुजयजी, आपल्या पद्मश्री विखे पाटील शिक्षण संस्थेचे प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था, प्रवरा अभियांत्रिकी शिक्षण संस्था तसंच अहिल्यानगर, नाशिक, पुणे, संगमनेर अशा विविध ठिकाणी आपण सुरू केलेल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा, medical, engineering, dental, ITI, fashion designing, interior designer, DMLT, D.Ed, B.Ed, nursing यापैकी कोणतं युनिट असं आहे की ज्या युनिटमध्ये आपण मुलांना मोफत शिकवता, असा खडा सवाल अंधारेंनी केला आहे. त्यामुळे सुजय विखे पाटील यांच्या अशा बेधडक विधानामुळे राजकारण हळूहळू गरम होताना दिसतंय. पण या सगळ्यावरून आता तुम्हाला सुजय विखे पाटलांनी केलेल्या या विधानाविषयी काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.